हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं आपल्या YouTube चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही आपल्या चॅनलला subscribe केलं नसेल तर नक्की subscribe करा आणि हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा हां. तर आज आम्ही चाललो आहोत आमच्या मोठ्या आत्याच्या गावाला, म्हणजे शुभमच्या मोठ्या आत्याच्या गावाला. तर आम्ही नांदेड सिटीच्या एरियातून जातोय. तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर महाराजांचे मावळे आहेत आणि आपली ही पुण्याची संस्कृती राखणं म्हणजे एक वेगळीच गोष्ट आहे. आता हे बघा, याची एक वेगळीच धडपड. याला कुठे जायचंय काय माहिती, पण त्याला सगळं बघायचं असतं. आम्ही आता गावाच्या आतमध्ये पोहोचलोय. थोड्याच लांब आपल्या आत्याचं घर आहे. आज आत्याच्या घरी कार्यक्रम आहे. आत्याच्या घरी आधीपासनं kalubai आहे, तर धावजी पाटलांचा आता कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही गावाला आलो आहोत. आता तुम्हाला तर माहितीच आहे आत्याचं गाव शिवापूर, याआधी पण तुम्ही बघितलं असेल. तुम्ही बघू शकता हे खूप सुंदर असं गाव आहे आणि खूप नेचर फ्री आहे. आम्हाला इकडे यायला खूप आवडतं. आम्ही नेहमी येतो आत्याच्या घरी, कारण गाव म्हणलं तर आम्हाला एवढीच जागा येण्यासाठी सध्या तरी, म्हणून आम्ही इकडेच येतो. आमच्या गावाला आम्ही जाणार आहोत थोड्या दिवसांनी, तिथे आम्ही आमचं घर बांधणार आहोत, मग तिकडे जाणार आम्ही, पण आता तरी सध्या आत्याकडेच. आरुष दैवतेंची सगळ्यांच्या पुढे जायची घाई बघा, सगळं बघायचंय आम्हाला पटापट. हा आमच्या आत्यांच्या लहान मुलीचा मुलगा आहे. हे बघा, घरातून बाहेर लगेच पटकन यायचं, गाई गुरांशी खेळायचं, एवढंच याचं काम आहे इकडे. इकडे आलं की त्याला असं वाटतं किती खेळू आणि किती नाही. आपण पुणे शहरात राहणारी लोकं ना, गावाकडे गेलं की हेच. तो खूप खेळतो, खूप मज्जा करतो इकडे. लहान मुलांबरोबर त्याला खेळायला खूप आवडतं. शहरामध्ये खेळायला बागडायला नाही भेटत. ही आपल्या देवीची मूर्ती आहे. सवाशिणींचा कार्यक्रम सुरू केला आपण. त्याच्यानंतर आरुष खूप त्रास द्यायला लागला म्हणून मी त्याला शेतात घेऊन गेले. आत्याच्या घराच्या शेजारी शेत आहे, तिथेच आम्ही खेळत होतो. खूप वेळ खेळलो, खूप मस्ती केली. आपल्या मुलांना बाहेर दुसरीकडे नेण्यापेक्षा असं कुठेतरी गावाला नेलं की तिथे तो एक आनंद वेगळाच असतो. आणि त्यांना खेळायला, मातीशी, आपल्या मातीशी ओळख करून देणं हे आपलं काम आहे आपल्या मुलांना. म्हणून आम्ही त्याला नेहमी गावाला आणतो. त्याला गुरांशी, मांजरींशी, गायींशी, कुत्र्यांशी, सगळ्यांशी खेळायला आवडतं. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं मनमोहक दृश्य आहे. आणि इकडे यांची पकडापकडी चालली आहे. यांना असं वाटतं किती खेळायचं आणि किती नाही.
आणि माझ्या मुलाला तर मोठ्याच मुलांबरोबर खेळायचं असतं. खूप धिंगाणा करतो तो. कार्यक्रमाच्या ठिकाणी त्रास देत होता म्हणून त्याला पटकन बाहेर आणलं, नाहीतर कोणालाच जेवून दिलं नसतं. आणि इथे आम्ही गप्पा मारत होतो तेव्हा फोटोज काढले मी. बरं वाटतं जरा. आमची आजी आणि ही लहान लहान मुलं. आता ही दोघं चालली आहेत कारण की कार्यक्रमाची वेळ आता व्हायला आली आहे आणि आम्ही पण निघतोय आता जायला तिथे. हा आणि याची आजी हे दोघं मस्त यांचं चाललेलं असतं. आता स्वयंपाकाची तयारी चालली आहे. स्वयंपाकामध्ये मसाले भात, वाटाणा भात आणि शाकभाजी. मला शाकभाजी खूप आवडते. आणि ही माझी ह्या माझ्या मोठ्या नणंदबाई आहेत, या छोट्या, आणि त्या शेजारच्या काकू वगैरे आहेत. आम्ही सगळे मिळ मिळालो ना की आम्ही खूप धिंगाणा करतो, खूप मस्ती करतो. आणि कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. ह्या आमच्या मोठ्या आत्या आहेत, यांनाच काळूबाईचं वारं आहे. आणि kalubai नंतर dhavjipatil येतातच, तर त्यांचाच हा कार्यक्रम आहे. kalubai बघा किती सुंदर दिसतीये. आणि आईचा आशीर्वाद आपल्या सर्वांना मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सकाळ सकाळमध्ये उठून माझ्या मुलाला बाहेर पळत आलाय तो. सगळ्यांना सगळी लोकं झोपलीत घरात आणि हा बाहेर आलाय. किती आठ नऊ वाजले असतील. गावाकडे सकाळ तर खरंच खूप लवकर होते, पण याला काय माहिती काय खेळायचं असतं. याला ट्रॅक्टर पाहिजे. मला म्हणतो इथे मला ट्रॅक्टर खेळायचं आहे मम्मा, आपण न्यायचं का घरी? मी म्हणलं बाबा नेलं असतं आता, पण मला काय चालवायला येत नाही. <laughs> मग तूच घे म्हणला, चालव आणि चल म्हणलं. तर तो बघा फुल प्रोसेसमध्ये आहे, त्याला असं वाटतंय चालतंय का काय आता पटकन हे. तर अशीच आपली धमाल मस्ती धिंगाणा आम्ही गावाला येऊन करतो. छान छान वाटतं माझ्या मुलाला पण आणि आम्हाला सर्वांना पण. होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी नेहमी आता तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहे. तर प्लीज तुम्ही आपल्या चॅनलला जर subscribe केलं नसेल तर नक्की चॅनलला subscribe करा. Thank you.